तुम्ही कोकरू पाहिलं का रे? सगळ्यांना माहिती आहे कोकरू? कोणाचं असतंय कोकरू? हा, मेंढीचं. आता बघा, कोकरूवर आधारित, कोकरू आवडतं का तुम्हाला? बापरे, ओमी एवढा जोरात हो. तर कोकरूवर आधारित एक कविता आहे तुम्हाला पहिलीमध्ये, हा, ती आपण म्हणूया. हा, कोकरू कसं आहे? छोटस आहे ना, छोटस पिल्लू आहे. आता मी तुम्हाला कोणाला तरी उचलून घेतलं असतं, पण ते उचललं जाणार नाही. कुणी आहे का उचलण्यासारखं? वेड कोकरू, वेडा, ह्याला उचलू का वेड कोकरू? ताकद आहे का कोणाला? बापरे, म्हशीला म्हशीला घेते वेडी कोकरू. हा, आता बघा, हे आहे, उचलली का बघते. हा, अरे बापरे, उचलली गेली. हा, आता हे बघा, कोकरू आहे छोटस बाळाचं, म्हणजे मम्मी आईचं काय असतंय? बाळ. घोड्याचं. हा, मग आता हे आपण असं समजूया की याला काय कोकरू भेटलं नाही, आपण कोणाचं कोकरू घेऊन यावं आता डायरेक्ट बाहेरून गावात जाऊन कोणाचं कोकरू भेटणार नाही, म्हणून आपण काय केलं, हिलाच कोकरू समजलं. हिला काय समजलं? कोकरू समजलं. हा, आणि मग आता ह्या कोकरूवर आधारित कविता आहे. काय? वेड कोकरू, माझ्या मागं म्हणायचंय, वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतच भ्याल, दमून दमून झोपे दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू खूप हस गोड हसलं. पुढं काय? डोकं ठेवून आईच्या कुशीत, नाही, डोकं ठेवून गवताच्या कुशीत, गवताच्या कुशीत आहे का आईच्या कुशीत? हा, म्हणून मुद्दाम मी लक्ष करण्यासाठी केलं. डोकं ठेवून गवताच्या कुशीत, हळूच शिरलं आईच्या कुशीत. बाबा पाडताल मला, पाडताल मला, हळूहळू पाडताल. ह, कळालं? आता परत एकदा घेऊया वेड कोकरू, हा, फास्ट. चिरकायला एवढं जोरात नाही चिरकायचं, हळूहळू म्हणा. हा, वेड कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतच भ्याल, दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं, वेड कोकरू गोड हसलं, डोकं ठेवून गवताच्या कुशीत. पाडताल पाडताल मला पाडताल. छान छान, उद्या पाठ करून यायची. हा.